नागपूर येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला किनवट किसान सभेचा पाठिंबा. किनवट शेतकरी नेते बच्चू कडू, किसान सभा व इतर शेतकरी संघटनांच्या वतीने अठ्ठावीस ऑक्टोबरपासून नागपूरमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला किसान सभा किनवटच्या वतीने पाठिंबा जाहीर केला असून तशा आशयाचे पत्र तीस ऑक्टोबर रोजी किनवट तहसील कार्यालयात देण्यात आले. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्ती करा, हमीभावाचा कायदा करून हमीभावानुसार खरेदी करा, दिव्यांग व निराधार यांना सहा हजार रुपये पेन्शन द्या, अतिवृष्टीच्या अनुषंगाने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करा, शेतमजुरांना रोजगार हमीच्या माध्यमातून दोनशे दिवस काम आठशे रुपये मजुरी द्या, अशा शेतकरी शेतमजुरांच्या ज्वलंत प्रश्नांना घेऊन बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरपासून उपराजधानी नागपूर येथे हजारो शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. अद्याप मागण्यांच्या अनुषंगाने राज्य सरकारने सकारात्मक पावले उचलली नाहीत. सातबारा कोरा करण्याबाबत सरकार बोलत नाही. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी दिलेल्या हाकेला प्रतिसाद देत किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन आडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालय किनवट येथे शेकडो शेतकऱ्यांनी निवेदन देत नागपूर येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला व तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कर्जमुक्ती जाहीर न केल्यास शेतकरी संघटनांच्या आदेशान्वये किनवट व माहूर तालुक्यासह जिल्हाभरात रेल्वे रोको, रास्ता रोको आंदोलने केली जाईल असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला. यावेळी किसान सभेचे जनार्दन काळे, शेषराव ढोले, देविदास जाधव, सुदाम बर्गे, उत्तम वाघमारे, शेख चांद बाबा कार्पेंटर, नंदू मोधुकवार, शैलिया आडे, अजय राठोड, जांबवंत जानगेवाड, राजू केंद्रे, घोन्ना पुरेवार, वसंत राठोड आदी शेतकरी शेतमजूर उपस्थित होते.
तुम्हाला आणि महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे जर त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली नाही तर त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, असा इशारा आम्ही या निवेदनाच्या वतीने तुम्हाला देतो आहोत. आमचं निवेदन ताबडतोब तुम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवसाल आजच्या आज आणि हे पोहोचेल त्या सायंकाळपर्यंत आमच्या मोर्चेच्या आधी विनंती आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे एम एस पी ची गॅरंटी मिळालीच पाहिजे. अरे दुष्काळाचे पैसे ताबडतोब खात्याला टाकलेच पाहिजे. दिव्यांगांना आणि सर्व गोरगरिबांना पेन्शन लागू झालीच पाहिजे. महाराष्ट्राची तिजोरी शेतकऱ्यांसाठी खुली करा. शेतकऱ्यांना फसवणारे देवेंद्र फडणवीस कर्जमाफी जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.